राज्यात पुढील ५ वर्षासाठी प्रस्तावित असलेल्या वीज दरांवरील केस क्रमांक ७५/२०२५, दिनांक २५ जून २०२५ रोजीच्या MERCच्या सुधारित MYT आदेशाविरुद्ध आज सातारा सोलर असोसिएशनसह त्या संबंधित इतर संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
च्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन सोलर वीज निर्मिती आम्ही चालू केलेली आहे.
यामध्ये वीज दरातील अभूतपूर्व आणि तीव्र दरवाढीमुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्याला धक्का बसला आहे.
त्याच्यावर दरवाढ करून शासनानं आमच्यावर अन्याय केलेला आहे, तर तो अन्याय ताबडतोब दूर करावा आणि
सध्याच्या घडामोडींचा व प्राप्त परिस्थितीबद्दल सारांश रूपाने MSEDCL ने केस क्रमांक २१७/२०२४ अंतर्गत पाचव्या नियंत्रण कालावधीसाठी आपली याचिका दाखल केली आहे.
दर पंचवार्षिकमध्ये MERC काही अध्यादेश काढते, याचिका दाखल करून त्याच्यावर सुनावणी होते, प्रत्येक ग्राहकाची त्याच्यावर मतं जाणून घेतली जातात पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक इंडस्ट्रीचे.
या संदर्भात विविध संघटनांनी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना हा ज्वलंत मुद्दा संबंधित विभागाकडे मांडावा व मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून द्यावा.
तर हे 28 मार्चला एक याचिका आली होती वीज दरवाढीच्या संदर्भात.
यामध्ये केस क्रमांक २०१७/२०२४, दिनांक २८ मार्च २०२५ रोजीच्या मूळ आदेशाची पुनर्स्थापना करण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी पूर्ण जिल्ह्यातील या संबंधित संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
च्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन सोलर वीज निर्मिती आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यावर दरवाढ करून शासनानं आमच्यावर अन्याय केलेला आहे, तर तो अन्याय ताबडतोब दूर करावा आणि आम्हाला सोलर वीज निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी दरवाढ कमी करावी, एवढंच आमचं सर्वांचं म्हणणं आहे. सुरेश कोरडे, वाई.
दर पंचवार्षिकमध्ये MERC काही अध्यादेश काढते, याचिका दाखल करून त्याच्यावर सुनावणी होते, प्रत्येक ग्राहकाची त्याच्यावर मतं जाणून घेतली जातात पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक इंडस्ट्रीचे. तर हे 28 मार्चला एक याचिका आली होती वीज दरवाढीच्या संदर्भात MSDL कडून. तीच याचिका बरोबर सुनावणी झाल्यानंतर त्यांनी आपला रिझल्ट डिक्लेअर केला. तो रिझल्ट बऱ्यापैकी सर्व इंडस्ट्रीला मान्य होता, परंतु त्या याचिकेविरुद्ध MSDL पुनर्याचिका दाखल करून पूर्वीचाच ड्राफ्ट जो आहे तो अंमलबजावणीसाठी MERC आता डिक्लेअर केलेला आहे. तर तो अन्यायकारक आहे इंडस्ट्रीसाठी. टोटल म्हणजे महाराष्ट्रातील जी काही इंडस्ट्री आता प्रोग्रेसिव्ह आहे आणि त्याचबरोबर सोलर इंडस्ट्री प्रोग्रेसिव्ह आहे, या सर्वांसाठी ते हानिकारक आहे. देशाच्या हितासाठी महाराष्ट्र जो प्रगतीचा हातभार लावतोय त्याला कुठेतरी आडकाठी घालण्याचं धोरण महाराष्ट्र सरकारचं आणि MSDLचं आहे. तर त्याच्या संदर्भात आम्ही सर्वांनी मिळून आज कलेक्टर साहेबांच्याकडे निवेदन दिलेलं आहे.
यासाठी आपण मध्यंतरी एक योजना लागू केली होती, घर सोलर योजना आहे.
हर घर सोलार ही सेंट्रल गव्हर्नमेंटची मोदी साहेबांची योजना आहे. आता सर्वसामान्य नागरिकांच्या लाईट बिलाच्या संदर्भात मुख्यमंत्री यांनी काही घोषणा केलेल्या आहेत, 300 युनिटपर्यंत वीज फ्री वगैरे, त्या अंतर्गत ही स्कीम येते. पण जो स्थिर आकार आहे त्याच्यामध्ये वाढ झालेली नाहीये, पण अदर जे चार्जेस आहेत, विलिंगनेस चार्जेस वगैरे, तर दिसताना ती योजना आपल्याला खूप चांगली दिसते, पण काही फसवे आकार त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्याकडूनही आकारले जाणार आहेत. त्यामुळे ह्या योजना व्यवस्थित चालू असताना कुठेतरी त्याला आडकाठी घालण्याचं धोरण सरकारकडून चालू आहे. तर ते व्यवस्थित व्हावं आणि पूर्वीप्रमाणे जे धोरण होतं ते व्यवस्थित चालावं यासाठी आमची मागणी आहे.